तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आता बरोबर वाजले सात. मी घरातून निघालोय I think पाच वाजता, कारण आज आमचं शूट आहे, शूटसाठी आलोय. आणि इथे पोहोचायचं सगळ्यांना वेळ दिली सहाची आणि सहा वाजता आम्ही पोहोचलोय. मी आणि माझ्यासोबत आहे अमर. म्हणजे आम्ही कधी नव्हे ते आता वेळेत पोहोचलोय, पण पब्लिक कोण आलं नाही. दोन दोन गर्ल्स आल्यात, त्यांनी बघा इथेच आहेत, त्या पण गायब झाल्या. तर आजचा व्लॉग आणि आजचा शूट तुम्ही एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम I D आहे Ary Ratnagirikar,
ठीक है.
जे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव देखील आहे. तर मी डायरेक्टली भेटतो तुम्हाला. आम्हाला तर जायचं आहे लोकेशनला, तर लोकेशनला बाहेर I think रिक्षा आली आहे, बघू आता. आम्हाला हेलिकॉप्टरची अपेक्षा होती, बट आम्ही आता रिक्षाने जाणार आहोत. सो बघू आता ट्रेन. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट लोकेशनला जाऊन. तरी मला मम्मी बोलत होती की लवकर नको जाऊ, because माझी तब्येत ठीक नाही, ताप येते. तरी पण मी आलो, कारण टायमिंग दिला सहाचा आणि आताच वाजले सात. ऐसा चलेगा तो कैसा चलेगा मेरा भाई. हा, तर आता खूप वेळ आम्ही स्टेशनला थांबलेलो आणि आता आम्ही निघालोय लोकेशनला. सोबत खूप दिवसांनी स्पायडी दादा,
आता किती किती पेमेंट पेमेंट किती देताना आता?
आपका मुंह दिखाओ जरा. हा,
काय
पेमेंट देता किती आता?
मुंह दिखाई की रसम.
पेमेंट किती देताना यांचं?
त्यांचं पेमेंट पर डे वरती.
तर बघू आता इथून किती वेळ लागतो आपल्याला जायला.
आता शूटिंग किती किती चालते, किती तासाची शूट आहे त्याच्यावर.
सहा वाजता बोलवलं होतं आणि आता बरोबर वाजले साडेसात. ये जुलूम हम सहन नहीं करेंगे.
आम्ही पन्नास गेला.
पन्नास घेतात.
चांगलं होणार मग तू कसा ते काय असतं ते
तुमच्या टायमाला तरी काय रेट होता पर डेचा?
आम्हाला पहिले मोजके दे.
आंदोलन. येस. आणि ही पण आहे आपल्यासोबत. तुझं नाव काय?
आता तेवढे पण नाही, आता हजार रुपये.
अर्चना. हा, मी पाहिलंय पण नाव आता एवढं लक्षात नव्हतं.
आता कसं माणसं वाढले,
तर आम्ही फायनली पोहोचलोय लोकेशनला आणि इथे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची जगावे तर वाघासारखे, लढावे तर शिवबासारखे. आणि आता स्पायडरचा क्लिअर दिसेल.
आता लाईट पण आहे.
चल आतमध्ये बघू.
कोणाचं ते बघा.
आणि आपल्या पोरी बोलणी करायला आले, बोलणी करायला आलेत, बोलणी करायला आलेत. कांदे पण.
हे बघ, हे इम्पॉर्टंट, हे बघ, हे
ओ बाप रे.
कोणाला भेटलं नाव विचार.
आणि सगळ्या कुस्तीच्या मेडल्स ट्रॉफीज आहेत.
हा हा
ते बघ, हे सारा.
काय विचारत होता?
हा.
तुझं नाव तुला पण काय नाव काय?
हाय गाईस, हे बघा, हा हेमंत आहे.
थोडं.
कॅमेरा फिरव जरा. हा, आणि आम्हाला फसवलंय. पहिली गोष्ट, आम्हाला सांगितलंय एक गाणं आहे.
कोण आहे मी?
नाही, याचा मित्र बाजीगर, खास फ्रेंड.
हा, नाव घे ह्याचा ह्याचं ह्याचं नाव ना नाव घे.
याचा मित्र खास फ्रेंड.
उगाच ते जात ना लोक मला बोलले.
आम्हाला सांगितलंय एक गाणं आहे आणि इथे दोन गाणे करून घेतात
हा,
हा,
ते आणि एका गाण्याचा पेमेंट देतात ते.
जे आहे ना ते उगाच नाव पड.
आणि या बघा, यांचं तोंडावर देतात.
मासूम चेहरे, मासूम चेहरे.
मासूम चेहरे.
काय नाव? प्रतीक. ए नाही, हे सोड, हे प्रतीक
मासूम चेहरा असं काय नाही. ए काय हे सोड, मासूम चेहरा असं काय नाही. जो बाजीगर आहे, बाजीगर डान्सर, त्यांनी केलंय काय.
महाराष्ट्र हिंद केसरी.
अगं, आले छान आहे.
प्रतीक महाराष्ट्र हिंद केसरी.
प्रतीक
हम्म. महाराष्ट्र हिंद केसरी प्रतीक म्हणून त्यांचं.
नाही पण
अरे ते
What can do for you? कसा आहेस तू?
येस, मस्त मजेत.
लाईट नाही रे, लाईट नाही रे.
काय यार, तू हा? काय मग कसा आहे?
कोणाला बोलला?
मी स्वतः
हिच्याशी.
<laughs>
हे नाव वगैरे केलं.
काय बोलता, कसं आहेत?
बस तुझ्या आशीर्वादाने भाई.
अरे यार,
भाई, आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि ब्लॉग मध्ये मी दिसतोय आणि याच्यामुळे.
आणि तुमची हाफ चड्डी पण दिसते. <laughs>
अरे हा रे, हे याच्यामुळे गाई करून झालं रे. लय पाऊस नाही आमच्या इथे.
हा
हे पण चालू आहे. हे घे माझे एकशे दीडशे रुपयाला आहे ना मॅकडॉल. ते ना चाळीस झाले इथे. हा बघ, दादा दादा पण गेले बघ, पाच तुझे पण झाले, पन्नास झाले, म्हणजे तुला शंभर तयार करायचे. आणि चटणीसाठी वडे आहे बाहेर आपल्याकडे, मागू नको ते. इथे पण भेटायला मागत नाही दहा रुपये बोलले.
हा कुठे काढलाय? आता कोण आता
हा.
हो, मी म्हणतो.
तर आता फायनली आम्ही झालोय रेडी, कॉस्ट्युम वगैरे घालून.
येस.
या ना, फोटो काढा.
Oh my God, what can do for you?
कुछ नाही, आपके लिए कुछ नाही. आणि दादा पण रेडी झालेत. अरे लेट माणसा काय.
गर्ल्स बॉईजचे बोलले मला समजलं.
तर आता आपण शूटसाठी रेडी झालोय आणि आता शूट आपण चालू करणार आहोत.
चप्पलच तोडली.
प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स.
हे दाखव ना स्टिकर.
हो, एकच नाद कुस्तीचा.
एकच ना.
जर आपण वरती पाहिलं, ज्या ट्रॉफीज होत्या, सन्मान चिन्ह वगैरे होते. आणि आपल्या शूटसाठी पालखी सजवली आहे. ती बघा, बिझी गर्ल.
आणि इथे बघा मराठी शाळा. हे मराठी शाळा आहे की दुकान आहेत? मी बोलतो मराठी शाळा.
शाळा तिकडे पुढे आहे, दुकान आहे, घर आहे त्यांचं.
म्हणजे तू सावले बघेल ना यांचा डान्स.
तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला तेही नक्की सांगा. आता आम्ही शूट चालू करणार आहोत, सो मी नंतरला भेटतो तुम्हाला, ठीक आहे. मी असं म्हटलेलं शूट चालू होईल, बट तसं आम्ही स्टार्ट केलं, बट अगोदर पाऊस आला.
माझ्या सावले तुला सांगतोय काहीतरी भाजीला भाज्या भाज्याला
हे बघा
काय
सांगतोय
काय
पण चाचा बघ ना.
जेवणाची चहाची मागायचं.
नको चा जेवण नको.
चायची आतुरता.
I what can do.
आज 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 डायलॉग डायलॉग पण नाही झाले.
अरे कहना क्या चाहते हो? हाँ कहना क्या चाहते हो?
डायलॉग पण नवीन नवीन काहीतरी गुलीगत
ते मांजरीची नाही का मांजरे मांजरची काही नाही.
गुलीगत
बोले कुछ कपच्या
ते झापूक झुपूक करून दाखव ना, उठून उठून जरा करा ना.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
ते
सूरज चव्हाण. <laughs>
सूरज चव्हाणचा नवीन व्हर्जन. हे चाय चाय
माझ्या बोल ना. वाटलं तर मला ना वीस रुपये कमी दे, पण चहा वीस रुपये कमी दे.
अर्चना फुटेज
वरती गेले ते.
मेगा मेगा फुटेज.
एक रुपये द्यायचं का नाही?
तर पुन्हा आमच्या शूटिंगमध्ये पावसाची एंट्री झाली आहे, आम्ही थांबवलेली. हे बघा, शूट आम्ही इथंच थांबलेली कारण पाऊस आला आणि घामाघूम पण फुल झालेलो,
रोहित का राहुल?
त्याच्यामुळे थांबलेलो आहे. तर बघू आता, बघू शकता किती अमर घाबरलाय ना, घा- दमलाय दमलाय. ते माझ्या मनातून खरं गेलं ना.
हा, फर्स्ट टाइम मध्ये,
फर्स्ट टाइम
सेकंड टाइम पण
घाबरतो कशाला मुवमेंट करताना. हा venture.
मी
हे ना, हे कसं, हे डायरेक्ट आपलं ऑन स्टेज आहे.
फिरव फिरव.
दोस्तों, ना कोई मंजिल है ना कोई साथी है,
ते सांगता माझ्या फोन मध्ये
फिर भी निकल पड़ा हूँ घर से, शायद जिसकी तलाश है वही साथी है वही मंजिल है. दोस्तों याद रखना, दुआ में काम आ सकती है.
दुआ में याद रखना दादा.
ओव्हर ऍक्टिंग के पचास रुपये कट. हा,
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
लोक पाहिजे
स्माइल. हा. जगू कसा तुझ्या विणा मी राणी ग.
हे चल आता उठ.
बेकार पाऊस आला रे.
थांब थांब, फोटो काढतात बाजूला.
चलो भीडकम भीडकम चलो. तुम्ही आता अवतार बघू शकता माझा काय झालंय, फुल विकनेस आलाय.
लहान मुलांना
हा घाबरलो ना भाई.
इकडे कोण
आणि आता आम्ही आलो शूट करण्यासाठी आणि काका इथे मासे पकडतायत. काका तुमचं नाव काय?
काय दादा आपल्या वयाचा आहे.
दादा आहे. दादा आहे.
काय करतोय तो?
अरे बघितलं नाही, डोळे झालेत ना माझे.
याचे पैसे कापा याला व्हिडिओ मध्ये.
<laughs> ठीक आहे, माझेच पैसे कट करा. दादा इथे मासे पकडतोय.
एक एक रावस पकडतो, एक रावस
जरा दाख, दादाने किती पकडले दाखव जरा. पिशवी खोल.
नाही ते कोलंबी तरी घेऊन येतो.
नाही बघ.
पिशवीत नाही, त्याच्यात आहे. दोनच
अच्छा, अजून तरी दोन पकडलेत.
आईला दाखव दाखव.
हे
सेम आमच्या त्याला तेच आहे.
आईला अरे अरे खेकडी पण आहेत बघ.
दोन पकडलेत. अरे खेकडा पण आहे.
आणि वर पण आला तो सोडा खाली.
आता कुठं असेल
ठीक आहे.
बाजीगराचा पण टवटवीत दिसतोय. मीच टवटवीत दिसत नाही. तो बघ पोपट कुठं बनलास?
चप्पल काढा आता
बोटी नाही येशील कारण.
चल ये, चल चल ये.
बघा माणसं सुस्त झालेत.
चार मासे होते चार.
जेवून माणसं माणसं ना सुस्त झालेत.
हे तू हंडीला पण आहेस ना?
मा तीस तारखेला पण आहे.
आईच्या गावात.
तीस तारखेला तू पण आहेस ना? आपण मजा करू तीस तारखेला.
पण तीस तारखेला फ्लाईट आहे का दुबईची?
हम्म.
आलो तर येईल नाही तर मग.
नाही तेवढं बोललास.
हो हो, व्हिडिओग्राफर
अबे यार, हे बघा व्हिडिओ कॉल कोणाचा आलाय, प्रंजोत.
चल चल.
आला तो.
चला तर आम्ही आता चाललो रिटर्न.
अरे दादा काय
आपले सगळे मच्छी पकडतात, मासे पकडतायत.
मच्छी की मासे काहीतरी कन्फर्म.
मासे कोकणातले तर त्यांना माहित आहे माझी भाषा.
काय मासे की मच्छी?
मासे आपण जिथं खात नाही तिथं जात नाही. हा ते आहे शूट, जिल्हा परिषद शाळा नांदगाव, नाही नांदे नांद नांदकर.
अरे कहना क्या चाहते हो?
रातचं आपलं शूट सक्सेसफुल झालं आहे आणि फुल भारी होतं. बट माझी तब्येत ठीक नाही आहे, म्हणजे सकाळपासून विकनेस आहे, ताप आहे, त्याच्यामुळे आता मी कसं टेक दिलं तर मला माहीत नाही ते. <laughs> बट माझा हंड्रेड पर्सेंट दिलं आहे. सॉन्ग आपलं लवकरच येईल नारळी पौर्णिमेच्या अगोदर, तर त्या सॉन्गला पण तुम्ही प्रेम द्या आणि आपल्या आजच्या ब्लॉगला पण प्रेम द्या, एन्जॉय करा. मला बोलता पण येत नाही आहे, श्वास घ्यायला त्रास होतो आहे मला, इतका विकनेस आला आहे. ही बोट होती, यामध्ये पण आम्ही टेक घेतलेला. ओ याड लागल ग याड लागल. आता अमर इथून उडी मारणार आहे खाली पाण्यात. तुझं चला तर मग आपला ब्लॉग संपवायची वेळ आली आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम I D आहे Ary Ratnagirikar. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आजचं शूट कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन येणाऱ्या सॉंगला पण प्रेम द्या. मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, हॅप्पी राहा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.